शिक्षणासंबंधीचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा काळा कायदा रद्द करा, पवित्र पोर्टल प्रणाली अयशस्वी झाली आहे तीही रद्द करा, शाळा महाविद्यालय शंभर टक्के शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरती तातडीने झाली पाहिजे, अशा अनेक विविध मागण्यांसाठी शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ आयोजित या मोर्चात जिल्ह्यातील अठ्ठावीस संघटनांचे सदस्य सहभागी झालेले होते. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थाचालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्रामबाग चौकातील क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यांपासून मोर्चास सुरुवात झाली.
बंद करा, बंद करा, पवित्र पोर्टल बंद करा, बंद करा, बंद करा, पवित्र पोर्टल बंद करा, बंद करा, बंद करा, पवित्र पोर्टल बंद करा. शाळा तिथे मुख्याध्यापक पद मंजूर झालेच पाहिजे. शाळा तिथे मुख्याध्यापक पद मंजूर झालेच पाहिजे.
वयोमान झालेलं आहे अनुदानाचं, त्यांना अजून अनुदान दिलेलं नाही. ज्या शाळा घोषित झाल्या त्यांच्या अनुदानाचा अजून विचार केला जात नाही. अहो हे होणार आहे कधी? तर आम्ही देऊ
नका, फक्त आपण दोनला बरोबर मोर्चा संपवणार आहे. हा, आपण मोर्चा लांबवणार नाही. दोनला बरोबर आपला सगळा मोर्चा
मोर्चा निघाला. ज्या ठिकाणी पृथ्वीराज बाबा होते त्यांनी सांगितलं की मार्च मध्ये निघालेल्या मोर्चाचं आम्हाला निवेदन दिलं, नवीन योजनाची फसवी योजना जाहीर केली, पण त्याचं पत्र निघालं का? मी ज्या ज्या घोषणा या ज्या आपल्या मागण्या आहेत त्या मागण्याबद्दल बोलतोय. कोणत्याही मागणीचं आज अखेर पत्र निघालंच नाही. टप्पा अनुदान, टप्पा अनुदानासाठी गेले
दोनच मिनिटांमध्ये आपण कार्यक्रमाची सुरुवात करतो. कृपया.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ आयोजित या सहा ऑगस्टला संबंध राज्यभर पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाच्या विरोधात महाआंदोलन, महाआक्रोश आंदोलन सुरू आहे. याची शासनानं दखल घेतलेली दिसते. आज विधान परिषद सदस्य आम शिक्षक आमदारांना बैठकीला बोलवले, तरी पण हा कायदा कोणत्याही परिस्थितीमध्ये रद्द झाला पाहिजे. जुन्या पद्धतीने संच मान्यता झाल्या पाहिजेत. नवीन पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या या संच मान्यता या नियमानं होता कामा नये. शाळा तिथं मुख्याध्यापक असलाच पाहिजे. या टप्प्यामध्ये या ज्या पद्धतीनं नोकर भरतीचा खेळ चाललेला आहे हा बंद झाला पाहिजे. हे भरण्याचा अधिकार संस्था चालकाला दिला पाहिजे. पोर्टल बंद केलं पाहिजे. कारण दोन हजार सतरा पासून आज चोवीस सालापर्यंत पोर्टलमध्ये दहा टक्केच भरती झालेली आहे. शाळांच्या मध्ये शिक्षक नाहीत आणि वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करायला हे सरकार सांगतंय. पहिल्यांदा शिक्षक भरती करा आणि पुन्हा बाकीच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी चालू करा. अल्पसंख्याकांचा शंभर टक्के भरणा झाला पाहिजे, भरती झाली पाहिजे, टक्केवारीवर नको आहे. एस ई बी सीच्या संदर्भामध्ये एकवीस जुलैचा निर्णय फायनल झाला पाहिजे आणि ही पदं वाढली पाहिजेत. यासाठी हे आंदोलन आहे. टप्पा अनुदानावर असलेल्या शाळांच्यासाठी त्यांचं वय बघून शंभर टक्के अनुदान करा. या सगळ्या गोष्टींसाठी हा राज्यभर चाललेला आक्रोश आहे. मायबाप सरकारनं याच्याकडे प्रामाणिकपणे लक्ष द्यावं ही विनंती आहे आणि हा पंधरा तीन दोन हजार चोवीसचा कायदा हा रद्द करावा एवढी विनंती आहे. धन्यवाद.
जो काढलेला शासन निर्णय आहे, हा शासन निर्णय खऱ्या अर्थानं शिक्षण व्यवस्थेसाठी काळा दिवस म्हणावा लागेल किंवा काळा निर्णय म्हणावा लागेल, काळा कायदा म्हणावा लागेल, अशा पद्धतीचा निर्णय शासनानं घेतला. आणि या मुद्द्याला धरून बाकीच्या अनेक ज्या मागण्या आज शिक्षण क्षेत्रामधल्या प्रलंबित आहेत, शिक्षण व्यवस्था ज्या मागण्यांच्यामुळं शिक्षण व्यवस्थेचा वाटोळ व्हायची वेळ आलेली आहे, अशा शिक्षकांच्या सर्व शिक्षण संस्थांच्या आणि खऱ्या अर्थाने या ज्या मागण्या आहेत या मागण्या आमच्या शिक्षक संघटनांच्या नाही आहेत, या आमच्या संस्था चालकांच्या मागण्या नाही आहेत. या सगळ्या मागण्या ज्या आम्ही मांडायला लागलोय त्या आम्ही तळागाळातल्या डोंगर दऱ्यातल्या विद्यार्थ्यांच्यासाठी मागण्या मागायला लागलोय. जो लाभार्थी विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान, शैक्षणिक वाटोळं या निर्णयातून होणार आहे आणि यासाठी या मागण्या आम्ही आज या ठिकाणी मांडतोय. शासनानं अजून तरी विचार करावा. आमच्या शिक्षकांच्या पोटा पाण्यासाठी आम्ही शिक्षक बांधव लढायला आलेलो आहे, आम्ही लढायला आलोय, या ठिकाणी मोर्चा घेऊन आलोय. तो मोर्चा आमच्या पोटा पाण्याचा मोर्चा नाही आहे, तर गोरगरीब विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा विषय आहे. खऱ्या अर्थाने रानावनात राबणारा पालक, आमचा विद्यार्थी, या विद्यार्थ्याच्या जीवनाशी निगडीत हे विषय आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही झटतोय. आज शाळेत शिक्षक नाही म्हणजे आमच्या शिक्षकांच्या पगारावर परिणाम होणार नाही, त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर, ज्ञानदानावर परिणाम होणार आहे. संस्था चालकांचं फार मोठं नुकसान होईल अशी परिस्थिती नाही आहे. खरं नुकसान होणार आहे ते विद्यार्थ्याचं होणार आहे आणि या विद्यार्थ्यासाठी, या लाभार्थ्यासाठी आज हा मोर्चा सांगलीच्या जे कल-, जे कलेक्टर कार्यालयावर आम्ही आणलेला आहे. आणि म्हणून आज सांगली जिल्ह्यातील सर्व शाळातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्था चालक आज या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि हा आमचा आवाज आज शासनानं ऐकावा. शासनानं आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची बैठक बोलावलेली आहे. त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा आमचा आवाज पोचावा. हा आमचा आवाज म्हणजे या महाराष्ट्रातल्या गोर-, दऱ्याखोऱ्यातल्या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांचा आवाज आहे, हे शासनानं ध्यानात घ्यावं एवढी आपल्याला विनंती करतो आणि मी माझं थांबवतो. दोन मिनिटाचं म्हणून जय हिंद, जय महाराष्ट्र.